Hello friends, welcome to back Vaishnavi Style Studio. या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत कॅनव्हास पेपर वापरून गला कसा तयार करायचा. कॅनव्हास पेपर डबल फोल्ड करून घेतलेला आहे. 7ची शोल्डर आहे म्हणून मी इथे 3ची गला रुंदी घेते. 3 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. पुढचा गला आहे 5.5, त्याच्यामध्ये अर्धा इंच शिलाई मार्जिन ॲड करून घ्यायचं आहे. 6वरती मार्किंग करून पुन्हा खालून 3 इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि दाखवल्याप्रमाणे आखून घ्यायचं आहे. एक एक इंच वाढवून घ्यायचं आहे आणि पुन्हा मार्किंग करून घ्यायचं. शेपसाठी इथे आपण कोणताही शेप देऊ शकता तुमच्या आवडीनुसार. मी इथे सिंपल गोल शेप देणार आहे. अशा पद्धतीने शेप द्यायचा आहे. पुन्हा इथे 1 इंचावरती शेपचा आकार द्यायचा आहे अशा पद्धतीने आणि नंतर कटिंग करून घ्यायची आहे दाखवल्याप्रमाणे. तयार झालेला गल्ला अस्तरवरती प्रेस करून घ्यायचा आहे. नंतर साईडने अर्धा इंचाची मार्जिन ठेवून कटिंग करून घ्यायचं आहे. कटिंग झाल्यानंतर अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे.
नंतर शोल्डरचा सेंटर काढून घ्यायचा आहे. तयार नेकचा पण सेंटर काढून घ्यायचा. सेंटरवर सेंटर ठेवून पिन लावून घ्यायची. नंतर कॅनव्हासच्या कॉर्नरला शिलाई मारून घ्यायची. शिलाई मारून झाल्यानंतर अर्धा इंचाची मार्जिन ठेवून कटिंग करून घ्यायचं आहे दाखवल्याप्रमाणे. कट पाडून घ्यायचे, उलट करून त्याच्यावरती दाबशिलाई मारून घ्यायची. असे सोप्या पद्धतीने आपण कॅनव्हास वापरून गला तयार केलेला आहे. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी Vaishnavi Style studio या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर बनवू कमेंट करून सांगा.